नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. आता सरसकट सगळ्यांनाच हयातीचा दाखला द्यावा लागणार का, तर या संदर्भातील महत्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्वाचा आहे. तरच आपल्याला कळेल की आता हयातीचा दाखला आपल्यासाठी बंधनकारक आहे का, आणि जर नाही दिला तर नेमकं आपल्या लाभावर काय परिणाम होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, अनेक तहसील कार्यालयातून आता नोटिफिकेशन येणं सुरू झालेलं आहे आणि संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी, त्याचबरोबर दिव्यांग बांधव किंवा इतर निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना आता हयातीचा दाखला मागण्यात येत आहे, अन्यथा त्यांचं ऑक्टोबरचं जे काही पेन्शन आहे तर ते बंद करण्यात येईल असंही सांगण्यात येत आहे. त्यामुळे अनेक निराधार बांधव आणि दिव्यांग बांधवांची तारांबळ उडालेली आहे आणि अनेक जण कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करून टाकतात की सर, हयातीचा दाखला आम्हाला द्यावाच लागणार आहे का, आम्ही तर मागे दिलेला होता. तर मित्रांनो, हयातीचा दाखला नेमका आपल्याला कधी सादर करायचा असतो वर्षातून, तर ते अगोदर बघूया. साधारणतः या वर्षीचं जे काही महसूल वर्ष आहे 2025-26, तर साधारणतः हे महसूल वर्ष 1 एप्रिल 2025 पासून सुरू होते आणि त्याचा शेवट जो असतो 31 मार्च 2026. तर मित्रांनो, 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 पर्यंत आपल्याला या वर्षामध्ये हयातीचा दाखला देणे बंधनकारक आहे. ज्या लाभार्थींनी हयातीचा दाखला या वर्षात दिलेला नसेल तर निश्चित आता त्यांचं डॉक्युमेंट पडताळणीचं काम सुरू आहे आणि लवकरच आता ऑक्टोबरचं जे काही अनुदान आहे ते त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. मात्र हे अनुदान जमा होत असताना सदर लाभार्थी हयात आहे का, तर याची पडताळणी शासन वेळोवेळी करताना दिसते. त्यामुळे जर मित्रांनो, जर 25-26 या वर्षात आपण हयातीचा दाखला दिलेला नसेल तर आपल्याला हे जे काही अनुदान आहे ऑक्टोबर महिन्याचं ते मिळू शकणार नाही. आता मित्रांनो, आपण बघूया की हयातीचा दाखला नेमका कोणी द्यायचा आहे. तर मित्रांनो, या महसूल वर्षामध्ये म्हणजे 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 या महसूल वर्षामध्ये सुरुवातीला जर आपण एप्रिल, मे, जून किंवा जुलैमध्ये हयातीचा दाखला जमा केलेला असेल तर आपल्याला हयातीचा दाखला जमा करण्याची गरज नाही. परंतु ज्या लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत म्हणजे एप्रिल पासून सुरू झालेलं जे काही महसूल वर्ष आहे ते एप्रिल पासून आजपर्यंत जर हयातीचा दाखला आपण जमा केलेला नसेल तर त्यांना मात्र आता तात्काळ हयातीचा दाखला तहसील कार्यालयामध्ये जमा करावा लागणार आहे.
तरच आपल्याला हे जे काही अनुदान आहे ऑक्टोबर महिन्याचं तर ते मिळू शकणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरा प्रश्न आहे की बरेच लाभार्थी असे आहे की सत्यापन ऍप चालत नसल्यामुळे आम्हाला हयातीचा दाखला काढता येत नाही. तर मित्रांनो, सत्यापन ऍप मध्ये संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना या दोन योजनांचा समावेश करण्यात आलेला नाही. कारण सत्यापन ऍप जे आहे तर ते केंद्र सरकारचं असल्यामुळे त्यांनी फक्त इंदिरा गांधी दिव्यांग योजना, इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजना, इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजना या तीनच योजनांचा समावेश त्या ऍपमध्ये करण्यात आलेला आहे. आणि त्या ऍपच्या सहाय्याने फक्त ज्या काही केंद्राच्या योजना आहे तर त्याच्यावरच आधारित हयातीचा दाखला आपल्याला जनरेट करता येईल आणि तो सबमिट करता येईल. मात्र इतर निराधार बांधवांना म्हणजे जे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी आहेत, तर त्यांनी काय करायचं आहे, तलाठ्याकडून हा हयातीचा दाखला घ्यायचा आहे किंवा सेतू केंद्रामधून किंवा CSC सेंटरमधून आपल्याला हा हयातीचा दाखला जनरेट करता येईल आणि तो दाखला जनरेट झाल्यानंतर त्याची प्रिंट काढून तो दाखला तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजनेचे जे काही ऑफिस आहे त्या ठिकाणी जमा करावा लागेल. तर मित्रांनो, हे करणं अतिशय गरजेचं आहे. ज्यांनी ऑलरेडी हा दाखला जमा केलेला आहे तर त्यांना काही अडचण येणार नाही, परंतु जे लाभार्थी हा दाखला आता जमा करणार नाही तर त्यांचा ऑक्टोबरचा जो काही लाभ आहे, पेन्शन आहे, तर ते पेन्शन थांबवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.